नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची बातमी सांगणार आहे, ठीक आहे. आणि जरा बातमी सस्पेन्स संदर्भात आहे, सस्पेन्स आहे, थोडी घुमून फिरून विषय येणार आहे, थोडं डायरेक्ट समजणार नाही, पूर्ण व्हिडिओ पाहणंच पडेल, त्याशिवाय ती गोष्ट समजणार नाही, ठीक आहे. आणि चॅनल संदर्भात दोन शब्द सांगतो मित्रांनो. बघा, चॅनलवर सगळ्या कामाच्या गोष्टी सांगितल्या जातात, की आलतू फालतू गोष्टी सांगितल्या जात नाही. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर महाराष्ट्रातले हजारो शेतकरी जुळलेले आहेत, हजारो लोकं जुळलेले आहेत. रत्नागिरीपासून तर जळगाव खानदेशपर्यंत, जळगाव खानदेशपासून तर औरंगाबादपर्यंत, औरंगाबादपासून तर जालन्यापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातले लोकं आपला सबस्क्रायबर झालेले आहेत आणि आपलं चॅनल बघत असतात, ठीक आहे. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायचं विसरलोच, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांसंदर्भात महत्त्वाची माहिती सांगितली जाते, ठीक आहे. म्हणजे सरकारच्या योजना राबवते महाराष्ट्र सरकार, ज्या प्रकारच्या योजना राबवत असते अशा प्रकारच्या सर्व योजना या ठिकाणी आपल्या चॅनलवरती सांगितल्या जातात आणि या ठिकाणी सर्वसामान्य लोकांपर्यंत सरकारने राबवलेल्या योजनांसंदर्भात माहिती दिली जाते. म्हणून तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल भावांनो, तर आता चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांसंदर्भात महत्त्वाची माहिती मिळेल, ठीक आहे. आणि तुम्ही ठीक आहे, आणि तुम्ही बघू शकता चॅनल ओपन करून सर्व आपले एक हजार प्लस व्हिडिओ अपलोडेड झालेले आहे आणि एक हजार प्लस सरकारी योजनांची माहिती आपण ऑलरेडी दिलेली आहे, ठीक आहे. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हालासुद्धा सरकारी योजनांसंदर्भात माहिती मिळेल भावांनो, ठीक आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, ठीक आहे. परंतु भावांनो हे बघा, सबस्क्राईब केल्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नाही आहे आणि कोण कोणीच फुकट सरकारी योजना सांगत नाही. ग्राहक सेवा केंद्रावर सुद्धा हजार शंभर शंभर आणि पन्नास पन्नास रुपये घेतात, तेव्हा कुठे तुमचा फॉर्म भरतात. या जगात फुकट कुठलीच गोष्ट भेटत नाही. फक्त मी या ठिकाणी एक मदत म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना शासनाच्या योजना पुरवण्याचं काम आणि सांगण्याचं काम या ठिकाणी मी करत असतो. म्हणून मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा भावांनो, मार्केटमध्ये जे दोनशे रुपयाच्या नोटा आहेत त्या नोटा काही लोक डुप्लिकेटसुद्धा वापरत आहे. त्याचबरोबर जे ओरिजिनल नोटा आहेत त्या ठिकाणी खूप या ठिकाणी त्याची अवस्था खूप खराब झालेली आहे. जसे की काही खूपच मळलेल्या नोटा आहेत, काही नोटा फाटलेल्या आहेत, काही मळ्यातून फाटलेल्या आहेत. मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे की डुप्लिकेट नोट कशी ओळखायची, त्याचबरोबर खराब नोट कशी घ्यायची, म्हणजे जे नोट चालत नाही ते कशी ओळखायची, ठीक आहे, ते सुद्धा सांगणार आहे. डुप्लिकेट नोट कशी ओळखायची, त्याचबरोबर जे चालत नाही किंवा खूपच खराब आहे ते कशी ओळखायची, ठीक आहे. तर सर्वप्रथम मी आर बी आयबद्दल तुम्हाला एक दोन दोन गोष्टी सांगून देतो की बा आर बी आयनं निर्णय असा घेतला आहे की ज्या खराब नोटा मार्केटमध्ये आलेल्या आहे, म्हणजे दोनशेच्या असो, पाचशेच्या असो, हजारच्या असो, दोन हजारच्या असो, त्या जे खराब नोटा आहे मित्रांनो, या खराब नोटा मार्केटमध्ये ते कपात कमी करण्याचं काम सरकार करत आहे, आता खूप कमी करत आहे हे दोनशे नोटा. ठीक आहे. आणि कसं आहे, काही मूर्ख लोक डुप्लिकेट नोटासुद्धा या ठिकाणी बनवण्यास काम करत आहे. तर मी तुम्हाला ते दोन गोष्टी सांगतो, डुप्लिकेट नोटा ओळखायच्या कशा. सर्वप्रथम डुप्लिकेट नोटांची महात्मा गांधीजींचा फोटो त्याच्यात दिसत नाही, तर ते तुम्ही असं लाईटाच्या समोर किंवा सूर्यप्रकाशात घेऊन महात्मा गांधीजींचा फोटो बघू शकता. राष्ट्रमाता राष्ट्रपिता महात्मा गांधीचा फोटो त्यात जर दिसला तर समजा ते ओरिजिनल आहे, नाही तर ते डुप्लिकेट आहे. दुसरी गोष्ट, तांब्याचा तार, तो तार जो असतो ना त्यातला, तो तार तुम्ही बघू शकता. तो तार जर असला त्याच्यात तो ओरिजिनल, नाही तर डुप्लिकेट. दुसरी गोष्ट, आता मी तुम्हाला हे सांगणार आहे की खराब झालेली कशी ओळखायची, की जे जे वाप घ्यायचीच नाही कोणाजवळून. ठीक आहे. तर खराब झालेली अशी ओळखायची भावांनो की ज्या नोटा ज्या नोटांना खूप शाई लागलेली आहे समोरून आणि मागून, ते घ्यायची नाही, चालत नाही ते. दुसरी गोष्ट, ज्या नोटीला टेप लागलेला आहे मित्रांनो, ते टेप लागलेली नोटसुद्धा या ठिकाणी चालत नाही. त्याचबरोबर जे नोट अर्ध्या मधापेक्षा जास्त फाटलेली आहे, म्हणजे अर्ध्या मधातल्यापेक्षा थोडीशी जास्त फाटलेली आहे, अशी सुद्धा नोट त्या ठिकाणी चालत नाही. ठीक आहे. आणि जे नोट या ठिकाणी ज्या नोटीला चुना लागलेला आहे किंवा ज्या नोटीवरची शाई गेलेली आहे, म्हणजे वापरून वापरून त्याच्यावरचा कलर गेलेला आहे, समोरचं पूर्ण सपाट झालेलं आहे, मागलं सपाट झालेलं आहे, तर अशा सुद्धा नोटा या ठिकाणी चालत नाही मित्रांनो. ठीक आहे. तर कृपया करून अशा नोटा तुम्ही घेऊ नका आणि डुप्लिकेट नोटा तपासायला शिका मित्रांनो. आणि त्याचबरोबर बँकेवाल्यांना सुद्धा एक काम दिलेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जेव्हा बँकेत जाता तेव्हा हे जे बँकेवाले असतात एस बी आयमधले, हे खूप मोठ्या प्रमाणात कामचुकारपणा करताना आपल्याला या ठिकाणी दिसतात. जाणून बुजून हे या ठिकाणी ऑफिसमध्ये लेट येताना दिसतात आपल्याला. नऊ वाजता त्यांचा टाईम असतो, हे साडेनऊ दहा वाजता ऑफिसमध्ये येतात ठाकत ठाकत. त्याच्यानंतर या ठिकाणी म्हणजे ज्याप्रमाणे शिस्तीमध्ये काम असतं प्रायव्हेट कंपनीमध्ये, त्याचप्रमाणे सरकारी कार्यालयांमध्ये आपल्याला शिस्तीमध्ये काम बघायला मिळत नाही भावांनो. तुम्ही बघू शकता, फक्त पोलीस प्रशासन असं आहे मित्रांनो. पोलीस प्रशासनामध्ये आज आपल्याला डिसिप्लिन, शिस्त बघायला मिळते, परंतु पोलीस प्रशासन सोडून जर इतर प्रशासन आपण बघितले, कोणाची दाढी वाढलेली, कोणाचे केस वाढलेले, कोणाच्या अंगावर हे रिकामे रिकामे पूरक दिसतात आपल्याला, ठाक नखराच जास्त दिसतो आपल्याला या ठिकाणी. बरेचसे मला मी इथं जातो बरेचसे भावांनो, मला एकाची दाढी करायला दिसत नाही, सर्वांच्या दाढ्या वाढलेल्या आहे, कटिंग वाढलेली आहे. मला असं वाटते अधिकारी आहे की गुंडे गुंड मवाली बसलेले आहे या ठिकाणी, काही कळत नाही, कळायला मार्ग नाही. तर हे बघ भावांनो, त्या ठिकाणी मी गेलो म्हणजे गेलो होतो एक बार बारा ते बँकेत मला काम होतं. त्या ठिकाणी त्याने एक वाजता टिफिन बेल त्यांची घेतली, एक ते दोन, दोन ते तीन. आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला किती जेवायला किती वेळ लागतो? जास्तीत जास्त अर्धा घंटा लागतो ना. बरं, अर्धा घंटा एक घंटा पकडू द्या, एक घंटा लागतो बारा ते एक. ते दोन घंटे या ठिकाणी जेवण करत बसतात, बारा ते एक, एक ते दोन. आणि दोनच्या नंतर भावा तीन वाजता येतात, तीन ते चार वाजतात, आणि चार वाजतानंतर मग त्या ठिकाणी एक घंटा अर्धा घंटा पहिलेच बँक बंद करून टाकतात आणि त्या ठिकाणी चालले जातात. अशा प्रकारे या ठिकाणी एक भोंगळ कारभार आणि एक मनमानी कारभार या ठिकाणी चालत असतो. याच्यावर फक्त एकच काम आहे भावांनो, त्यांना जा विचारायचं, तुम्ही बोलायचं त्या ठिकाणी, रांगेत उभं न राहायचं. म्हणा साहेब आम्ही किती वाळखूच्या रांगेमध्ये उभं आहे, आमचे काम करा तुम्ही त्या ठिकाणी, असं बोला भावांनो. जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत ते ठिकाणी त्या ठिकाणी काम करणार नाही. ठीक आहे, कारण आताचे जे नागरिक आहे, आताचे जे लोक आहे, हे शिकलेले लोक आहे मित्रांनो. बोलायला शिका, बोलल्याशिवाय काहीच होणार नाही मित्रांनो. मी सर्व अनुभव घेऊन या ठिकाणी बसलेला आहे. तुम्ही जर ऐकून घेतलं, समोरचा समोरचा जो भिकारचोट असतो तो भिकारचोट तुमचा खूप फायदा घेऊन या ठिकाणी खूप फायदा घेऊन टाकीन. म्हणून बोलायला शिका, जेणेकरून समोरच्या भिकारचोटाला या ठिकाणी त्याची लायकी दिसेल. ठीक आहे, तर असा विषय आहे. तर म्हणून अशा डुप्लिकेट नोटा आल्या भावांनो तर काही घेऊ नका. मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते कसे ओळखायच्या. हां ठीक आहे, माहिती तर तुम्हाला अधिक पूर्ण परत एकदा व्हिडिओ बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला माहिती माहिती झाली नसेल, व्यवस्थित समजली नसेल तर. ठीक आहे, तर अशा प्रकारची न्यूज होती. सरकारी नोटा कपात करणार दोनशेच्या कारण खूप खराब झालेली आहे. ठीक आहे, आणि डुप्लिकेट नोटासुद्धा एका ठिकाणी लोक या ठिकाणी वापरताना दिसत आहे. तर भावांनो, मी एक शॉर्टसुद्धा अपलोड केलेले आहे अशा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ठीक आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघत राहा मित्रांनो, भावांनो. ठीक आहे, तर चला आपण एका नवीन सरकारी योजनेसह पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अशा प्रकारच्या महत्त्वाची माहिती भेटली पाहिजे, त्यांनासुद्धा नोटांच्या संदर्भात माहिती झाली पाहिजे. म्हणून भावांनो, जर तुम्हाला काही मदत करायची असेल तर हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती तुमच्या मित्रांना. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. सरकारी योजनेसह मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.